Kolhapur चे भाजपाचे राज्यसभा खासदार Dhananjay Mahadik यांचा मुलगा Krishnaraj Mahadik सध्या चर्चेत आहे, ते त्यांच्या वेगवेगळ्या प्रयोगांमुळे. येत्या विधानसभा निवडणुकीत ते उत्तर Kolhapur या विधानसभा मतदारसंघातून तिकीट मागणार असल्याची चर्चा आहे. पण इथून शिवसेना शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर हे आमदार आहेत. कृष्णराज महाडिकांच्या रूपाने धनंजय महाडिकांनी या मतदारसंघावर दावा केलाय. त्यामुळे इथून कुणाला उमेदवारी मिळते हे लवकरच कळेल. दरम्यान कृष्णराज महाडिक हे आपली वेगळी प्रतिमा निर्माण करण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करताना दिसतात, त्यामुळे ते चांगलेच चर्चेत आलेले आहेत. धनाढ्य असून सुद्धा आणि आंतरराष्ट्रीय कार रेसर असून सुद्धा सामान्य माणसांप्रमाणेच वावरणारे कृष्णराज महाडिक यांचा कित्ता इतर सुद्धा होतकरू किंवा भावी आमदारांनी गिरवावा असेच त्यांचे प्रयोग आहेत. पाहूया महाडिकांचे प्रयोग आणि एकूणच Kolhapur चं राजकारण. पण आधी Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि महाडिकांच्या या तिसऱ्या पुत्राच्या प्रयोगांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं स्वागत करते. Kolhapur चे भाजपाचे राज्यसभा खासदार Dhananjay Mahadik यांची आधी थोडी माहिती घेऊया. ते दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकसभेवर निवडून गेले होते. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना संजय मंडलिक यांच्याकडून पराभव पत्करावा लागला होता. मग ते भाजपात दाखल झाले आणि भाजपाने त्यांना राज्यसभेचं खासदार बनवलं. ही झाली Dhananjay Mahadik यांची थोडक्यात माहिती. पण धनंजय महाडिकांना राजकारणात आणलं ते त्यांचे काका महादेव महाडिकांनी. अप्पासाहेब महाडिक यांनी Kolhapur च्या राजकारणावर तब्बल तीन दशकं वर्चस्व गाजवलं. गोकुळ दूध संघावर आपली पकड बसवली होती. शिवाय छत्रपती ताराराणी आघाडी स्थापन करून Kolhapur महापालिकेवर तीन टर्म म्हणजेच पंधरा वर्ष सत्ता गाजवली होती. Dhananjay Mahadik किंवा मुन्ना महाडिक यांना तीन मुलं असून त्यांचा तिसरा मुलगा म्हणजे कृष्णराज महाडिक सक्रिय राजकारणात येण्याचा प्रयत्न करतोय. अर्थात धनंजय महाडिकांनीच त्याला तसं तयार केलंय. पण Kolhapur उत्तरचं राजकारण थोडंसं किचकट आहे. तरी सुद्धा आपला दावा ठोकताना Dhananjay Mahadik म्हणतात, Kolhapur उत्तरमधून राजेश क्षीरसागर हे दोन वेळा आमदार राहिले आहेत, त्यामुळे त्यांचा दावा साहजिकच असेल. पण पोटनिवडणुकीमध्ये भाजपाने खूप मते घेतली आहेत. भाजपाचे महेश जाधव, राहुल चिकोडे, नाना कदम यांच्याबरोबर कृष्णराज महाडिक देखील Kolhapur उत्तरमधून विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आता कुणाला उमेदवारी द्यायची हे भाजपाचे वरिष्ठ नेते ठरवतील. Kolhapur उत्तरचा उमेदवार हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीचे अजितदादा हे ठरवतील. असं असलं तरी एकाच घरात खासदारकी आणि आमदारकी देण्याची भाजपाची पद्धत नाहीये. त्यामुळे कृष्णराज महाडिकांना दोन महिन्यानंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपाकडून तिकीट मिळणार नाही असंच दिसतंय. कृष्णराज महाडिक हे Dhananjay Mahadik यांचे धाकटे चिरंजीव आहेत. Dhananjay Mahadik यांना पृथ्वीराज, कृष्णराज आणि विश्वराज अशी तीन मुलं आहेत. यापैकी कृष्णराज Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार अशी चर्चा होती. Kolhapur दक्षिणमधून महाडिक कुटुंबियांचे कट्टर विरोधक आणि काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील हे आमदार आहेत. त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी Dhananjay Mahadik यांचे बंधू अमल महाडिक यांचीही तयारी सुरू असल्याची माहिती आहे. त्यामुळे कृष्णराज महाडिक यांनी आता Kolhapur उत्तरमधून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केल्याचं दिसतंय.
आता ही तयारी कशी सुरू आहे ते पाहूया. Krishnaraj Mahadik हे अवघ्या सव्वीस वर्षांचे आहेत. आंतरराष्ट्रीय कार रेसर आणि प्रसिद्ध युट्यूबर सुद्धा आहेत. यूट्यूबवर दोन लाख पस्तीस हजार तर इंस्टाग्रामवर तीन लाखहून अधिक फॉलोअर्स त्यांचे आहेत. यूट्यूबमधून मिळवलेल्या उत्पन्नातून ते गरीब आणि गरजूंना मदत करत असतात. कृष्णराजचं शिक्षण लंडनमधून झालं असून ते एक फॉर्म्युला थ्री रेसर सुद्धा आहेत. दहा वर्षांचे असल्यापासून त्याला रेसिंगचं वेड होतं. ब्रिटिश फॉर्म्युला थ्री चॅम्पियनशिप जिंकणारा तो दुसरा भारतीय आहे. महाडिकांच्या घरात स्पोर्ट्सचं वातावरण आहे. त्यांचे चुलत आजोबा महादेव महाडिक पैलवान होते आणि आजही ते ऐंशीच्या घरात आहेत आणि पहाटे चार वाजता उठून दंड बैठका मारतात. वडील धनंजय महाडिक हे बॉक्सिंगच्या राष्ट्रीय विजेते होते आणि पैलवान सुद्धा आहेत. आई बास्केटबॉलची राष्ट्रीय पातळीवरची खेळाडू आहे. अशा वातावरणात वाढलेल्या कृष्णराजने वयाच्या सतराव्या वर्षी राष्ट्रीय गो कार्टिंग स्पर्धा जिंकली. दोन दिवसांपूर्वी त्यांचा ड्युकाटीवरून ऍक्सिडेंट झाला होता. सध्या ते रुग्णालयात उपचार घेत आहेत. सध्या या तरुण उमेदवाराने आता राजकारणात उतरण्याची तयारी सुरू केलेली आहे. नुकताच त्याचा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. पहाटे उठून त्यांनी महापालिकेचा कचरा वेचणाऱ्या गाडीसोबत शहरातला कचरा गोळा करण्याची पद्धत जाणून घेतली आणि त्याची विल्हेवाट कशी लावली जाते याचा अभ्यास केला. हे करताना त्यांनी महापालिकेच्या कामगारांना कचरा गोळा करायलाही मदत केली होती. इतकंच नाही तर राष्ट्रीय टपाल दिनानिमित्त त्यांनी थेट टपाल कार्यालयाशी संपर्क साधून पोस्टमनची खाकी युनिफॉर्म सुद्धा घातला होता आणि घरोघरी जाऊन टपाल वाटप केलं होतं. लोकांना त्यांची मनी ऑर्डर दिली होती. हे करण्यापूर्वी त्यांनी टपाल खात्याबरोबर पत्रव्यवहार करून त्यांची लेखी परवानगी सुद्धा घेतली होती. हे करत असताना Kolhapur च्या निसर्गप्रेमी नागरिकांसाठी त्यांनी अनेकदा ट्रेकिंगचं आयोजन केलं होतं. या ट्रेकिंगच्या कार्यक्रमात दहा वर्षांपासून ते साठ वर्षांपर्यंतच्या नागरिकांचा समावेश होता. जनतेमध्ये जाऊन त्यांच्यासाठी काम करण्याची ही पद्धत Kolhapurकरांना भावते, त्यामुळेच त्याला भावी आमदार म्हणून ओळखलं जात आहे. असं असलं तरी Kolhapur चं राजकारण हे अत्यंत किचकट आणि अवघड आहे. शिवाय वडील सध्या भाजपाचे राज्यसभा खासदार असल्यामुळे वडील खासदार आणि मुलाला विधानसभेचं तिकीट असं गणित भाजपामध्ये चालणार नाही. शिवाय प्रत्येक मतदारसंघात तगडे दावेदार आहेत, त्यामुळे कृष्णराज महाडिकांना यंदा विधानसभेचं तिकीट मिळणार की नाही असा प्रश्न आहे. पण तुर्तास त्यांचा सोशल मीडिया प्रेझेन्स, त्यांची काम करण्याची पद्धत मात्र चर्चेचा विषय ठरतेय. थोडक्यात काय तर ते सध्या आपलं ब्रँडिंग करतायत. त्यांचा हा कित्ता इतर होतकरू किंवा भावी आमदारांनी गिरवायला हरकत नाही. तुम्हाला कृष्णराज महाडिकांच्या या कार्यपद्धतीबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हा केवळ राजकीय स्टंट आहे की राजकारणी म्हणून ते जनतेची खरंच सेवा करू शकतील? काय वाटतं तुम्हाला आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासमोर अशाच काही होतकरू तरुण भावी नेत्यांची माहिती देत राहणार आहोत. कृपया व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.